नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं vaibhav shete speech officially या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतोय. चला तर आज पाहूया मित्रांनो एक आगळ्या वेगळ्या थोर पुरुषांची कथा. अर्थात कथा म्हणजे त्यांच्या जीवनात केलेलं त्यांनी कार्य आणि त्यांचा आदर्श घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये काय केलं पाहिजे ही महत्त्वपूर्ण माहिती. ते म्हणजे कुलवाडी भूषण, ते म्हणजे हिंदवी स्वराज्य प्रतिपालक, ते म्हणजे छत्रपती, ते म्हणजे श्रीमंत योगी, ते म्हणजे युगंधर, यासारख्या अनेक पदव्या ज्यांच्या कार्याला लागतात. आणि खरं तर अनेक परकीय लेखक ज्यांच्याबद्दल माहिती लिहितात, अनेक परकीय लोक ज्यांचा आदर्श घेतात, अनेक देश ज्यांच्या विचाराने चालतात, ते राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. या राजांबद्दल खरं तर बोलावं काय, मी खरं तर एकच ओळ म्हणेल, उत्तमाची उरे कीर्ती मागे. या राजानं एवढी कीर्ती केली तर मनोमनी त्यांची कीर्ती पसरतच राहिली. एवढंच नाही, या महाराष्ट्रातल्या लहानात लहान लेकरांना सांगावं लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते. जणू काय इथली माती जन्मताच त्या लेकराच्या छाताडावर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कोरूनच ठेवते. एवढी ख्याती माझ्या राजांची. म्हणून तुकोबाराय एका ठिकाणी म्हणतात, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की. तुकोबाराय त्यांच्या ओळीतून म्हणतात, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, शिवाजीराजे तुमचे नाव पवित्र आहे. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की. राजे तुमचं नाव घेतल्याच्या नंतर विश्वाचं सूत्र तयार होतं, एवढी ख्याती तुमच्या नावामध्ये आहे. फक्त नावामध्ये, कार्य तर किती महान असेल. ह्या राजांनी कार्य एवढं कर्तृत्ववान केलेलं आहे, ते कार्य आपल्याला मोजायला सुद्धा घाम फुटेल. या राजाच्या काळामध्ये स्त्रिया सुखी आहेत, या राजांच्या काळामध्ये शेतकरी सुखी आहेत, या राजांच्या काळामध्ये पूर्ण लोक सुखी आहेत. एवढं सुंदर राज्य जसं म्हणावं बळीराजाचंच राज्य. माझ्या आई जिजाऊ म्हणायच्या, इडा पिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे. माझ्या जिजाऊ आईसाहेबांनी उराशी बाळगलेलं स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढं केलं आणि ते स्वप्न पुढं करून नुसतं पुढेच केलं नाही तर ते स्वप्न पूर्ण सुद्धा केलं. एवढी ख्याती शिवाजी महाराजांनी कमवलेली आहे. प्रत्येक माणसाला शिवाजी राजांनी सन्मान दिला.
त्यांची सगळ्यात महत्वाची खासियत म्हणजे भलेही दुश्मनाची बायको असेल, महिला असेल, आई असेल, बहीण असेल, या स्त्रीला सन्मान देण्याचं काम माझ्या राजाने केलं. एवढा कर्तृत्ववान, कर्तव्यशील, जबाबदारशील राजा या महाराष्ट्रामध्ये पुनश्च होणे नाही. या महाराष्ट्राचं भाग्य आहे शिवरायांसारखा राजा या महाराष्ट्रामध्ये जन्माला येतो. व्हिएतनाम देशातला एक लीडर म्हणतो, त्याचं नाव आहे होचिंग मिन. नाव म्हणजे त्याला पदवी आहे होचिंग मिन. तो होचिंग मिन म्हणतो, शिवाजी महाराजांसारखा राजा आमच्या देशामध्ये जर जन्माला आला असता तर आम्ही जगावर राज्य केलं असतं. हे त्या होचिंग मिनचं स्टेटमेंट आहे. याच्यावर आपण सर्वे काढला पाहिजे. शिवाजी महाराजांबद्दल जेवढ्या परकीय लेखकांनी लिहिलेलं आहे तेवढे परकीय लेखक शिवरायांचं अतिप्रचंड गुणगान गातात. ते गुणगान याच्यासाठी गातात की शिवाजी महाराजांनी केलेल्या कार्याचं आदर्श आम्ही घ्यावा आणि त्या आदर्शामधून, त्या मार्गदर्शनामधून आमचं स्वतःचं राज्य, आमचा स्वतःचा देश कशा पद्धतीने चालवता येईल याचा आम्ही प्रयत्न केला पाहिजे. म्हणून परकीय लेखकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास खरोखर पुढे आणलेला आपल्याला पाहायला दिसतो किंवा पाहायला मिळतो. शिवाजी राजांचा एक छोटासा किस्सा आई जिजाऊंच्या आणि शिवरायांच्या बाबतीत घडलेला, म्हणजे शिवाजी राजे लहान असताना युद्ध प्रसंगाचा जेव्हा राजदरबारी युद्ध खेळणे किंवा युद्ध शिकणे किंवा कोणतीही कला शिकणे ही कंपल्सरीच असायचं आणि शिकावीच लागायची. आणि शिवाजी राजे लहानपणापासून हट्टी असल्यामुळे कोणत्याही युद्धाकडे, कोणत्याही शस्त्राकडे, कोणत्याही अस्त्राकडे जर त्यांनी पाहिलं तर त्यांना ती अवगत करावी, ती आवडावी अशी कोणती बाबच नव्हती. शिवाजी राजांना दानपट्टा चालवता येत होता, शिवाजी राजांना घोडा चालवता येत होता, शिवाजी राजांना तलवार चालवता येत होती, शिवाजी राजांना ढाल व्यवस्थित चालवता येत होती. या अनेक प्रकारचे युद्धशस्त्र आहेत ते शिवरायांनाच अवगत होते. त्याच्यामध्ये शिवरायांच्या बालपणीचा छोटासा किस्सा मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. छत्रपती शिवाजीराजे लहान असताना एका घोड्याला कब्जात करण्याची शर्यत त्यांच्यासमोर मांडली गेली, लागली गेली. एका घोड्याला पकडण्या पकडण्यामध्ये शिवाजी महाराज त्या घोड्याच्या पाठीमागे धावत होते.
जसा घोडा धावतो वेगाने तसे बाळराजे सुद्धा धावत होते. जसा घोडा पळतोय तसे शिवाजी महाराज सुद्धा त्या घोड्याच्या पाठीमागे लगाम पकडण्याच्या पाठीमागे लागले होते. कधी लगाम माझ्या हातात यावी आणि कधी घोड्यावर बसावं हे शिवरायांना वाटत होतं, पण नाही, ते घोडा जसाच तसा वेग वाढत होता, घोडा उधळत होता, घोडा वरडत होता, घोडा पळत होता. हे असं चालत होतं. पण राजांच्या लक्षात आलं, जोपर्यंत या घोड्याला पकडत नाहीत तोपर्यंत हा घोडा आपल्याला हातात लागत नाही आणि आपल्याला पुढचं कार्य जे आहे ते आपल्याला पुढचं कार्य करता येणार नाही. मग शिवाजी राजांनी त्या घोड्याच्या पाठीमागं पळत पळत त्या घोड्याच्या लगामीवर मात्र झाप टाकली आणि अखेरचा घोडा शिवाजी राजांनी पकडला. मात्र घोडा पकडला खरं, मग बसायचं कसा हा प्रश्न समोर पडला. शिवाजी राजे तरी सुद्धा कसं बसं चटकन त्या घोड्यावर चढले आणि घोड्यावर बसल्याच्या नंतर घोडा चांगल्या पद्धतीचा उधळायला लागला. घोडा उधळत होता, जसा घोड्याने उडी मारली तसे बाळराजे खाली कोसळले, खाली पडले आणि बाळराजांच्या गुडघ्याला बऱ्याचसा मार लागला, हाताला थोडंसं खरचटलं आणि ते प्रांगण असल्यामुळे मातीचे छिलकावे हे शरीरावर, चेहऱ्यावर चिटकले होते. गुडघा तर फुटलाय, गुडघ्याला मार लागलाय, हात घासल्यालाय, थोडंसं रक्त बाहेर पडत होतं आणि आईसाहेब जिजाऊ समोरच बसलेल्या होत्या. हे पूर्ण उघड्या डोळ्याने पाहिलेला प्रकार जिजाऊंना दिसला. आईसाहेबांना हा प्रकार दिसल्याच्या नंतर आईसाहेबांच्या मुखामध्ये अलगद हसू आलं आणि आईसाहेब टटकन उठून गेले. उठून उठून जाण्याच्या पूर्वी आई राजांना जे हसू आलं होतं, मग राजांना प्रचंड राग आला. आईसाहेब हसत होत्या, शिवाजी राजांना प्रचंड राग आला आणि तटकन शिवाजी महाराज उठले आणि म्हणाले, मातोश्री, तुमचं बाळ, तुमचं लेकरू या मातीवर पडलंय अगदी घोड्यावरून आणि माझ्या पायाला लागलंय, माझ्या हाताला लागलंय आणि तुम्ही हे सगळं बघून मला उठवायचं सोडून, मला समजवायचं सोडून तुम्ही हसताय. आईसाहेबांना आश्चर्य वाटलं. बाळराजे, तुम्ही लहान आहात आणि खूप सुंदर बोलताय, खूप चांगल्या पद्धतीने सांगताय. पण तेव्हा आईसाहेब जिजाऊ हसल्या आणि म्हणाल्या, बाळराजे, राजे इतरांचा सहारा घेऊन उठणारा माणूस हे कधी स्वतःचं राज्य उभं करू शकत नाही. जो माणूस स्वतःच्या पायाने, स्वतःच्या कर्तृत्वाने, स्वतःच्या कार्याने उभा टाकून राज्य निर्माण करतं, त्याचंच नाव जगामध्ये अजामर होतं. हीच पकड आणि हाच शब्द शिवाजी राजांच्या डोक्यामध्ये पकड घालून बसला. तितक्यात आईसाहेब निघून गेल्या. शिवाजी राजांनी ठरवलं, आईसाहेबाने म्हणलेला शब्द हा लाखात एक करायचा आणि माझ्या राजाने तेच मंत्र घेऊन सोनेरी स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्य म्हणजे प्रत्येकाला आपलंसं वाटणारं राज्य म्हणजे स्वराज्य. ही काही साधारण गोष्ट नव्हती. सरपंच झाला आणि गाव वसवावं आणि गावातलं काही करावं एवढी सोपी ती स्वराज्य वसवण्याची गोष्ट नव्हतीच. स्वराज्य म्हणजे बल्लाढ्य राज्य. स्वराज्य म्हणजे ज्या राजावर मुघलांचे आधीपासूनच डोळे आहेत. स्वराज्य म्हणजे सोनेरी खजिना. स्वराज्य म्हणजे शेतीचा खजिना. स्वराज्य म्हणजे मालमत्तेचा खजिना. स्वराज्य म्हणजे कृषीचा खजिना. स्वराज्य म्हणजे ममतेचा खजिना. एवढं मोठं स्वराज्य निर्माण करणे ही साधी गोष्ट नव्हती. पण माझ्या राजाने ते स्वराज्य अखेर निर्माण करून दाखवलंच. आणि ते स्वराज्य असं तसं निर्माण केलं नाही. त्या स्वराज्यामध्ये स्त्रियांना त्रास होणार नाही. त्या स्वराज्यामध्ये माझ्या शेतकऱ्यांना त्रास होणार नाही. त्या स्वराज्यामध्ये माझ्या गोरगरिबाला त्रास होणार नाही. असं स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं. ते निर्माण झालं कोणामुळं? आई साहेब जिजाऊंमुळं. ते स्वराज्य निर्माण झालं छत्रपती शहाजीराजांमुळे. ते स्वराज्य निर्माण झालं कामकरी कष्टकरी शेतकऱ्यांमुळे. ते स्वराज्य निर्माण झालं रक्ताला रक्त देणाऱ्या मावळ्यांमुळं. म्हणून माझ्या राजाने प्रत्येक मावळ्याला, प्रत्येक शेतकऱ्याला आयुष्यभर सुखी ठेवलं आणि या देशाला आणि या महाराष्ट्राला खरं तर एक नवीन स्वरूप निर्माण करून दिलं. माझ्या शिवाजी राजांनी आईचा शब्द कधीच पाडला नाही, म्हणून स्वराज्य निर्माण झालं. ही गोष्ट आपल्याला खरं तर छत्रपती शिवाजी राजांच्या चरित्रामधून शिकण्यासारखी आहे. पण आजकाल आमचा महाराष्ट्र राहिला वेगळ्या पद्धतीचा. राजकारणी माणसं चुराचुरा करून टाकतायत महाराष्ट्राचा. असो, ती वेगळी बाब आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या तमाम तरुण बांधवांना विनंती आहे, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन शिवरायांचं कर्तृत्वाने, कार्याने त्यांचा जय जयकार करत असतो. पण ज्या राजाने आईचा शब्द आयुष्यात कधीच पडू दिला नाही. त्या राजांचं राजकर्तृत्व आपण निर्माण केलं पाहिजे, ती व्यवस्था निर्माण केली पाहिजे आणि आपण आई वडिलांचा शब्द कधीही टाळला नाही पाहिजे, त्यांना सन्मानच दिला पाहिजे. म्हणून कर्तृत्व हे माणसाचं त्यांच्या कार्यावर, त्यांच्या संस्कारावर मापल्या जातं, मोजमाप केल्या जातं. म्हणून मित्रांनो, आपण छत्रपती शिवरायांना पूजत असो, छत्रपती शिवरायांना आदर्श दैवत जर मानत असतो, तर छत्रपती शिवाजी राजांनी आई वडिलांबद्दल दाखवणारा केलेला उपदेश, आई वडिलांबद्दल केलेली आपुलकी, दाखवलेली आपुलकी ही स्वतः आपण अंगीकारली पाहिजे आणि स्वतःचं कर्तृत्व स्वतः निर्माण केलं पाहिजे. शिवाजीराजे एक म्हणायचे, दुसऱ्यावरून अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःवर अवलंबून राहा आणि स्वतःचं राज्य स्वतः निर्माण करा. हेच संदेश आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी वैभव शेटे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.